देशातील श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचे सुपुत्र अनंत अंबानींच्या लग्न सोहळ्याची सर्वत्र धूम आहे. मुंबईतील अँटिलिया या निवासस्थानी सेलिब्रिटींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती पाहायला मिळत आहे. त्यामध्ये राजकीय नेतेही आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा तेजस ठाकरेही या लग्न सोहळ्याला पोहोचले होते. त्यानंतर तेजस ठाकरे यांच्या या लग्न सोहळ्यात डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. विशेष म्हणजे भाजपच्या नेत्यांनीही हा व्हिडिओ शेअर करत शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांना टार्गेट केलंय. आता या भाजपच्या टीकेला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी तिखट शब्दात उत्तर दिले. भाजप मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्यावर त्यांनी खोचक टीका केली आहे. अंबानींच्या लग्नातील डान्स सोहळ्यात tejas thackeray dance करताना दिसून आले. त्यांचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर भाजप नेत्यांनी टीकेची संधी सोडली नाही. जो मराठी तरुण गोविंद रे गोपाळा म्हणत दहीहंडीत नाचताना कधी दिसला नाही, तो महाराष्ट्राचा उमदा तरुण चेहरा अंबानींच्या लग्नात शेवटच्या रांगेत उभे राहून नाचताना दिसला, अशी खोचक टीका भाजप आमदार आशिष शेलार यांनी केली होती. भाजपच्या टीकेला शिवसेना समर्थकांनी अमृता फडणवीसांचे नाव घेत प्रतिहल्ला केला होता. आता सुषमा अंधारे यांनीही ट्विट करून अमृता फडणवीस यांचं नाव घेतले. तसेच आशिष शेलार यांच्यावर तिखट शब्दात खोचक टीका केली. नक्की विषय काय झाला हे आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला कृपया लाईक करा. सर्वात पहिले आपण जाणून घेऊया आशिष शेलार यांनी एक्सवर पोस्ट करत तेजस ठाकरेंवर कोणती टीका केली होती. ते म्हणाले होते, जो मराठी तरुण गोविंद रे गोपाळा म्हणत दहीहंडीत नाचताना कधी दिसला नाही, ज्याचे पाय कधी गणेशोत्सवच्या मिरवणुकीत कधी थिरकले नाहीत, जो होळीला आयना का बायना म्हणताना कधी दिसला नाही, गणा धावरे मला पावरे म्हणत जाखडी नृत्यात कधी त्याने कोकणी ठेका धरला नाही, तो महाराष्ट्राचा उमदा तरुण चेहरा अंबानींच्या लग्नात शेवटच्या रांगेत उभे राहून नाचताना दिसला. हा भन्नाट नृत्य आविष्कार पाहून महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या काळजात धगधग झाले. असो, हे नृत्य पण कसे जगविख्यात, गरजेचे आणि जीवनावश्यक वगैरे वगैरे आहे, हे आता त्या तरुणाचे संजय काका महाराष्ट्राला पटवून देतीलच. या पोस्टवर सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिले. ते म्हणतायत, तोरणादारी मरणादारी वैर मनात ठेवू नये म्हणतात. असो, हे समजायला संस्कार लागतात, ज्याची तुमच्याकडे वानवा आहे. अमृता वहिनी जशा राजकारणात नाहीत, त्यांना वैयक्तिक आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, तसंच आहे हे, असा पलटवार सुषमा अंधारे यांनी केला आहे. तसेच बाय the way, तुम्हाला भांडी घासायलाही बोलवलं नाही का, असा सवालही आशिष शेलार यांना टॅग करून सुषमा अंधारे यांनी विचारला आहे. दरम्यान सुषमा अंधारे यांच्या या तिखट खोचक टीकेमुळे भाजपा शिवसेनेत आणखी शाब्दिक युद्ध वाढण्याची शक्यता दिसत आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.